अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या स्वामीचरण सेवा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. श्रावण महिन्यातील सोमवार हा विशेष मानला जातो. भगवान शिवशंकरांच्या सेवेसाठी सोमवार म्हणजे अतिशय महत्त्वाचा दिवस. श्रावणातल्या पहिल्या सोमवारी आपण बऱ्याच उपासना आराधना केल्या असतील, पण काहींच्या राहून गेल्या असतील. तर समजा काही कारणास्तव आपल्याकडून उपासना राहिल्या असल्या तरी आता आपल्याकडे आलेला आहे दुसरा श्रावणी सोमवार. तर या दुसऱ्या श्रावणी सोमवारचे पूजन कसे करायचे, महादेवांच्या पिंडीवर कोणत्या कलरच्या वस्तू आपण अर्पण करायच्या आणि महादेवाच्या पिंडीवर बेल वाहताना आपण कोणता मंत्र म्हणायचा जेणेकरून आपल्याला केलेल्या पूजेचे फळ मिळेल आणि भगवान शंकरांचे आशीर्वाद देखील मिळतील. त्यामुळे आपण या सोमवारी महादेवांचे पूजन कसे करायचे आणि या सोमवारी दोन शुभ योग आले आहेत ते कोणते हे पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, श्रावण महिन्यातील सोमवार हा विशेष असतोच असतो, पण श्रावण महिन्यातील दुसऱ्या सोमवारी कोणते शुभ योग आले आहेत तर बारा ऑगस्टला दुसरा श्रावणी सोमवार असून या दिवशी लक्ष्मीनारायण योग आणि शशराजयोगाचा संयोग जुळून आला आहे. या दिवशी आपण महादेवांची पूजा जलाभिषेक आणि रुद्राभिषेक करून आपण या दुसऱ्या सोमवारी महादेवांचे पूजन करू शकतो. त्याचप्रमाणे बेलपत्र वाहून आपण महादेवांचे पूजन करू शकतो आणि या दिवशी आपण पांढरे तीळ शिवामुठ अर्पण करायचे आहे. तर यानंतर आपण दुसऱ्या सोमवारी पिंडीचे पूजन कसे करायचे तर श्रावणातल्या दुसऱ्या सोमवारी आपण दिवसभर उपवास करायचा आहे. त्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून स्वच्छ कपडे घालून व्रताचा संकल्प करायचा आहे. यानंतर शिवाचे ध्यान करून ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. या दिवशी शिवाला पांढरा रंग प्रिय असल्यामुळे दुसऱ्या श्रावणी सोमवारी शिवाला पांढऱ्या वस्तू अर्पण केल्या जातात आणि शिवमूठ म्हणून ती अर्पण केले जाते. यामध्ये तुम्ही शिवाला पांढरे वस्त्र देखील अर्पण करू शकता, पांढरी फुले देखील अर्पण करू शकता आणि वस्त्रमाळ देखील पांढरी अर्पण करू शकता. तुम्ही जर वस्त्रमाळ अर्पण करणार असला तर त्या वस्त्रमाळेला हळदी कुंकू लावायचे नाही, पूर्ण पांढरीच वस्त्रमाळ आपण शिवांना अर्पण करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही पांढरं व पांढरी वस्तू म्हणजे दुग्धाभिषेक, दही अभिषेक देखील तुम्ही करू शकता. यानंतर तुम्ही जर मागच्या सोमवारी शिवलीलामृत वाचत वाचले नसेल तर तुम्ही या सोमवारपासून शिवलीलामृतचे पारायण करायला देखील सुरुवात करू शकता. तुम्हाला जर शिवलीलामृत पारायण पूर्ण करणे जमत नसले किंवा काही कारणास्तव शक्य नसले तर तुम्ही किमान सोमवारी शिवलीलामृतचा अकरावा अध्याय वाचू शकता. हा अध्याय तुम्हाला जर वाचायला जमत नसेल तर तुम्ही किमान हा अध्याय ऐकावा तरी. हा अध्याय आपण आपल्या चॅनलवर डाउनलोड केलेला आहे, ती तो तुम्ही पाहू शकता. यानंतर आपण महादेवांना बेलपत्र अर्पण करायचं आहे. तुम्ही या दिवशी एकशे आठ बेलपत्र वाहू शकता.
तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही बेलपत्राची माळ देखील करून घालू शकता. पण बेलपत्र वाहताना मंत्र म्हटला तर ते केलेले पूजन आपल्याला अतिशय लाभदायी ठरते आणि अतिशय फलदायी ठरते आणि केलेल्या पूजेचे अतिशय शीघ्ररित्या आपल्याला फल मिळते. म्हणूनच आता आपण पाहूया की बेलपत्र वाहताना आपण कोणता कोणता मंत्र म्हणायचा आहे आणि हा पूर्ण मंत्र मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तो पाहून देखील तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. तुम्हाला शक्य झाले तर तुम्ही महादेवाच्या मंदिरात बेल अर्पण करताना हा मंत्र म्हणा किंवा तिथं शक्य नसेल तर किमान आपल्या घरात तुम्ही हा मंत्र नक्कीच म्हणा. तर हा मंत्र काही असा: नमो बिल्मने च कवचिने च नमो वर्मिने च वरुथिने च नमः श्रुताय च श्रुतसेनाय च नमो दुंदभ्याय च हनन्याय च नमो घृष्णवे. दर्शनं बिल्वपत्रस्य स्पर्शनं पापनाशनम अघोर पापसंहारं बिल्वपत्रं शिवार्पणं. त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रिधायुधं त्रिजन्म पापसंहारं बिल्वपत्र शिवार्पणम्. अखंडै बिल्वपत्रैश्चै पूजये शिवशंकरं. कोटिकन्या महादानं बिल्वपत्र शिवार्पणं. गृहाण बिल्वपत्राणि सपुष्पाणि महेश्वर सुगंधिनी भवानीश शिव शिवत्व कुसुम प्रियः. तुम्ही हा मंत्र डिस्क्रिप्शन बॉक् बॉक्समध्ये बघून वाचू शकता किंवा मग तुम्हाला हे जरी शक्य झाले नाही तर तुम्ही फक्त बेलपत्र अर्पण करताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही एकशे आठ वेळा जप करू शकता. आणि या दिवशी आपण तुम्ही बेलपत्राची माळ किंवा एकशे आठ बेलपत्र शिवाला अर्पण करू शकता. तर मैत्रिणींनो, झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.